आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
राजा होण्याचा अर्थ आहे संन्यासी होणं. मग त्याचं स्वतःचं असं काही नसतं, सर्व काही देशाचं होऊन जातं. आवश्यकता भासल्यास राजाने देशासाठी स्त्री, पुत्र, मित्र आणि स्वतःच्या प्राणाची जरी आहुती द्यावी लागली तरी दिली पाहिजे, कारण देशच त्याचा मित्र आहे, देशच त्याचा परिवार आहे. जो स्वतःच्या देशासाठी सर्व काही त्यागू शकत नाही त्याला राजा बनून प्रजेकडून कर घ्यायचा काही एक अधिकार नाही. परमपूज्य गुरुदेव, तुमच्या आशीर्वादासाठी आमचे कोटी कोटी धन्यवाद स्वीकार करावेत. आमचे स्वर्गवासी पिता महाराज दशरथांनी आम्हाला राजाची कर्तव्ये समजावताना सांगितलं होतं की जो राजमुकुट धारण करतो तो स्वतःला त्याच्या देशाच्या आणि प्रजेच्या हाती सुपूर्त करतो. राजा होण्याचा अर्थ आहे संन्यासी होणं. मग त्याचं स्वतःचं असं काही नसतं, सर्व काही देशाचं होऊन जातं. आवश्यकता भासल्यास राजाने देशासाठी स्त्री, पुत्र, मित्र आणि स्वतःच्या प्राणाची जरी आहुती द्यावी लागली तरी दिली पाहिजे, कारण देशच त्याचा मित्र आहे, देशच त्याचा परिवार आहे. जो स्वतःच्या देशासाठी सर्व काही त्यागू शकत नाही त्याला राजा बनून प्रजेकडून कर घ्यायचा काही एक अधिकार नाही. मग ते म्हणाले होते की की राजा राजदंड अवश्य धारण करतो, परंतु त्याची मूल शक्ती दंडात नाही तर न्यायात आहे. न्याय जो निष्पक्ष असेल, न्याय जो संकुचित नसेल, उदार असेल. आज मी दशरथ पुत्र राम तुम्हा सर्वांसमोर सूर्य, चंद्र, तारामंडळ, समस्त दिक्पाल, लोकपाल, इक्ष्वाकू कुळातील सर्व पूर्वज आणि माझे स्वर्गस्थ परमपूज्य पिताश्री महाराज दशरथांच्या आत्म्याला साक्षी ठेवून आणि अयोध्येच्या जनता जनार्दनासमक्ष नतमस्तक होऊन तुम्हा सर्वांना वचन देतो की की आपण ना केवळ पिताश्रींच्या त्या समस्त आज्ञांचं पालन करणार, परमपूज्य गुरूंनी सांगितलेल्या आदर्शाच्या मार्गावरून चालण्याचा संपूर्ण प्रयत्न करू.